दिगंबराय वादता अवधूताय
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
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 सद्गुरु महाराज की
जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचय
गुरु परं दैवतं गुरु परं
परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आपुले समान असती नारी त्याशी असती पुत्र कुमारी. आपण झाले दगडापरे पुत्र नाही आपणाशी. पती आपुला सदा रोगी कैसा पुत्र आपुले अंगी. म्हणून याची काम्या लागे निघोनी आले स्वामिया.
मला ते अति दुःख करू लागली ती असणारी पतिव्रता. मला आपल्याला पुत्र असले तर माझा पुत्र नाही काय नाही, मग काय करावं, म्हणजे दगडापरी झालं असं ज्ञाना प्रकारचा पश्चाताप आठव करून लागली.
आरोग्य होईल पतीसे पुत्र होतील आपणाशी. आशा करुणी मानसे आले स्वामी कृपा सिंधू.
देवा म्हणले या ठिकाणी माझ्या पतीचं हे आरोग्य प्राप्त होईल माझ्या पतीला आमच्या, आणि मलाही पुत्र होतील या आशेतून हे कामना धरून नाही इथपर्यंत आलो आणि हे ऑफिस माझ्या पदरामध्ये आलं. असं त्या यतिराजाला सद्गुरूला ते योग्याला ते म्हणू लागले. ते मारून गेलेली जी पतिव्रता होती ते आपल्या पतीचं त्या ठिकाणी सेवा आहे आणि त्याच्या पुढे ते रुदन करू लागले.
पुरला माझा मनोरथे आरोग्य झाला प्राणनाथ. पुत्र झाले बहुत नवस झाला स्वामिया.
हो, झाला देवा म्हणले ते येऊन या झालं फळ म्हणले मला मला पुत्र झाले नवसे पुरला लेकरे झाले म्हणले.
मनोरथ झाला मासे म्हणून येते कुसावयाशी. जाऊ आता परलोकासे कृती तुझी घेऊन या.
हो आता सगळं मनोरथ पुरला म्हणली, संसाराचे सर्व काय हौस आहे ते फिटली. आता आमचं काय प्रारब्ध होतं ते सगळं उदयाला आलं म्हणली. आता तुमचं हे हे घेऊन याच्या पती सोबत जाऊन म्हणले आता स्वर्गाला.
ऐसे परी ध्यान करीते आली आम अमृता संगमा त्वरित.
वृक्षासे अस्वस्थ देखती झाली स्वामी आशी.
असं मनामध्ये विचार करत करत त्या अमरजा संगमाच्या ठिकाणी आपलं ते प्रेत बी आणलं, तिने बी त्या ठिकाणी हा तिने झाली काय बर बर.
नाही ते प्रेत आणलं नाही, तिनं चालते दर्शन करूया श्री महाराज. उभे टाकून आदुरे साष्टांग नमत नमन करे श्री गुरु म्हणती ते अवसरे सुवासिनी होई ध्रुव.
माझा त्या ठिकाणी आली आणि आता देवाचं दर्शन घेऊन पती सहगमनाला जायचं तिला. मग आता आली त्या संगमाच्या ठिकाणी, सद्गुरूला नमस्कार केला, मग ते सौभाग्यवती भव म्हणून असा आशीर्वाद देवाने दिला.
ऐसे म्हणता मागुते नमन करी एक भक्ती पुनरुपी स्वामी तेने चरिते अष्टपुत्र होय म्हणतसे.
असं म्हणल्यावर पुन्हा अजून म्हणले नमस्कार अजून एक वेळा केला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हणले, अजून बी पुन्हा झालं.
ऐसे वचन ऐकून असे करती सकळ जन सांगता ती विस्तारून श्री गुरु पाशी ते
मग असं म्हणल्याच्या नंतर सगळे लोक हसू लागले. आणि मग हसण्याचं कारण काय म्हणून विचार, सद्गुरूला जे काय हकीकत घडली, या बाईनं मावरून आपला पती आणला तुमच्यापाशी दर्शनाला आणि ते आरोग्य प्राप्त होईल, आणि पुत्र पौत्री होतील, सुखानं संसार कराल, संसाराचे हॉस्पिटल, परंतु हिचा पती रोगानं मध्ये जी तुमच्यापाशी येण्याच्या अगोदरच तिथं मेला, मृत्यू पावला. ह्या सगळ्या गोष्टी ती घडलेल्या हकीकत आता हिनं सहगमनाला निघाली. हे इथपर्यंतची सर्व कहाणी सोबतच्या माणसाने सांगितली.
विप्र म्हणते स्वामी असे पती पंचत्वासी पावला परधामासे सुवासिनी केली होई.
महाराज म्हणले हिचा पती तर परधामाला गेला म्हणले, आणि हिनं सुवासिन कशी होईल म्हणले, आता सौभाग्य कसं होईल म्हणले.
मेले प्रेत स्मशानासे हे आली असे सहगमनासे निरोप घ्यावया तुम्हापासे आली असे स्वामिया.
आता प्रेत तर स्मशानाला नेले महाराज म्हणले, आणि हिनं सहगमन जाण्यासाठी तुमचं दर्शन करून जाण्यासाठी इथपर्यंत आली म्हणले तुमची आज्ञा घेण्यासाठी.
तुमचा निरोप घेऊन ये अग्निकुंडा जाऊनी समागमे पतिशेनी धन करणे येशी.
आता तुमचा निरोप घ्यावा आणि शेवटचा नमस्कार तुम्हाला करून अग्निकुंडामध्ये पतीसंग दहन व्हावा या हेतून या ठिकाणी आलेली आहे म्हणले हिनं.
ऐकोनी ब्राह्मणाचे वचन श्री गुरु म्हणती हसून हिचे स्थिर आहे आहे पण मरण कैचे घडे ईशी.
माझा त्या ठिकाणी सद्गुरू हास्य वदन केले आणि हिला तर म्हणले हिचा आयु पण तर स्थिर आहे म्हणले, हिला वैधव्य नाहीत म्हणले, वैधव्य कसं प्राप्त होईल म्हणले, हिला वैधव्य नाही, हिला रंडकपणीच्या याच्यामध्ये नाही म्हणले.
श्री म्हणते श्री गुरु ते वेळी अना प्रेता माधवळी प्राण गेला कोणे काळे पाहू म्हणती त्या अवसरी.
आणा म्हणले प्रेताला आमच्या समोर, कोण्या वेळा कसा पराण गेला म्हणजे उगाच पाहू द्या तर म्हणले. मग ते सांगली श्री गुरुने आज्ञा केली प्रेताला आणण्याची.
श्री गुरु म्हणते दासे आमुचे वाक्य झाले ऐसे आहे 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 पण स्थिर येसे संदेन धरा मनाती.
आम्ही आमचं वचन गेलं ते गेलं म्हणले, हिला आयु पण नाही म्हणले, हिला वैधव्य नाही, हिचं सौभाग्य पण हिचं स्थिर आहे, हिला याच्यामध्ये विघ्न काही नाही, तुम्ही घेऊन या म्हणले प्रेताला बघू द्या, आणि आमचं खोटं होणार नाही म्हणले बोलणं.
या बोलाचा निर्धारू करील आता कर्पूर गौरू, नका प्रेत संस्कारू आणा म्हणती आपणा जवळी.
आता प्रेत संस्कार करू नका, प्रेताला इथे घेऊन या. माझ्या जे मुखातून माझ्या वाचेतून जे काही शब्द गेलेत हे सर्व काही महादेव खरं करतील म्हणले आणि तुम्ही प्रेताला घेऊन या, पाहू द्या म्हणले.
श्री गुरुचा निरोप होता अनु गेले धावत, लोक कौतुक पाहत अभिनव म्हणती सकळही जन.
आता असा निरोप होण्यावर पळतच धावतच लोक गेले त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी प्रेताला अग्निसंस्कार करायचा होता तिथे गेले. गेले तर सगळे लोक म्हणले असं कसं होईल हो म्हणले, किती वेळ झाला हिचा पती आणि म्हणले पंचधाम पावला म्हणले, आता काय होणार. नाही नाही म्हणले आता सद्गुरूने म्हणलेलं आहे. तर म्हणले मग सगळे लोक त्या ठिकाणी नवलाव करू लागले.
इतुके होता अवसरी आले तेथे विप्रचारी, पूजा करती मनोहरी श्री गुरुची भक्ती.
मग एवढं होता त्या ठिकाणी ते ब्राह्मण लोक होते, ते सर्व आले त्या ठिकाणी आणि प्रेमानं भावपूर्वक सद्गुरूची त्या ठिकाणी पूजा करू लागले.
रुद्र सुक्त म्हणून अभिषेक करती श्री गुरुचरणी, षोडशोपचार विस्तारोनी पूजा करती भक्तीशी.
मग त्यातील रुद्र सुक्त अभिषेक त्या ठिकाणी केला, मंत्र जय घोष करून त्या ठिकाणी षोडशोपचारण सद्गुरूची पूजा त्या ठिकाणी ब्राह्मण देवताने केली.
तीर्थपूजा नाना परी पूजा करती उपचारी, इतके होता अवसरी घेऊन आले प्रेताशी.
मग त्या ठिकाणी तीर्थपूजा नाना उपचारानं पूजा केली. एवढं तेवढं चालू आहे पूजा, तोपर्यंत प्रेताला त्या ठिकाणी आणलं.
प्रेतानुनी देखा ठेविले श्री गुरु सन्मुखा, श्री गुरु म्हणती प्रलोका सोडा दूर वस्त्र याची.
माझा प्रेता आणलं आणि सद्गुरूच्या समोर ठेवलं. ठेवल्यावर जे त्याला डोळे त्या तिरडीला बांधलं होतं त्याला सोडा म्हणले, याचे वस्त्र सोडा, याच्या दोऱ्या सोडा, याचं सगळं सोडा म्हणले. सद्गुरूने सगळ्या आज्ञा दिली त्यांना.
चरण तीर्थ ते वेळे देती तया विप्राजवळी, प्रोक्षा म्हणती तात्काळी प्रेत सर्वांगी स्नापन करा.
आता हे चरणाचं तीर्थ सद्गुरूने दिलं आणि म्हणले याच्या थोडं मुखामध्ये टाका, सर्व अंगावर शिपडा म्हणून सद्गुरूने सांगितलं.
श्री गुरु निरूपे ते ब्राह्मण प्रेताशी करती तीर्थ स्ना सपन, अमृत दृष्टी श्री गुरु आपण पाती प्रेत सर्वांगी.
आता त्या ठिकाणी सद्गुरूच्या चरणाचं तीर्थ दिलं आणि तीर्थ चरण तीर्थानं त्याला स्नान घातल्यासारखं एक स्नानच झालं, तीर्थ स्नान, आणि सर्व काही त्याच्या सर्व शरीरावर तीर्थ शिंपण्यामध्ये आलं. ते
पाहता सुधा दृष्टीने प्रेत झाले संजीवन, उठून बैसरात दक्षिण आग अंग मुरडीत परिसा.
माझा ते तीर्थ अंगावर शिंपडण्याबरोबर ते जे काय प्रेत होतं, आत्मा निघून गेला होता, ते त्या ठिकाणी जसं झोपेतून उठून जसा माणूस आंघोळ्या देते त्याप्रमाणे उठून त्या आंघोळ्या देत उठून बसले म्हणले.
नग्न म्हणून लाजते प्रेता झाले सर्व चित, नवी वस्त्रे नेसत येऊनी कडे बैसला.
हो माझा त्या ठिकाणी नग्न म्हणून सगळे नाथ मग नवे कपडे नेसून तसेच ते त्या ठिकाणी येऊन ते बसले.
बोलावून स्त्रीशी पुसतसे विस्तारेशी, कोठे आणले आपणासे यतीश्वर कोण सांगया.
माता बोलावलं आपल्या पत्नीला त्यानं, मला कुठं ना कुठं आणलीस म्हणजे ह्या यतीश्वर कोण आहे काय नाही. आता ते एखादी झोपेतून उठल्या गत ते सर्व काही ब्राह्मण मावरून आलेला आपल्या सौभाग्यवतीला विचारू लागला.
इतुके लोक आले असता का हो न करशी तू चेता, निद्रा आले मुदोन्मता म्हणून पुसे स्त्रीशी.
एवढे सगळे लोक जमलेत म्हणला आणि मला उठवावं की नाही म्हणला तू झोपेतून, मी कवा जाऊन निद्रा झोप लागली मला मला पताही नाही म्हणला.
मला उठव की नाही.
एवढे सगळे मंडळी जमले मला उठील नाहीस मला मला आपल्या पत्नीला ते बोलू लागला.
एकूण पतीचे वचन सांगती झाली विस्तारून, उभी राहून दोघे जण नमन करती श्री गुरुशी.
एवढं मग आता ऐकल्याच्या नंतर पत्नीनं त्याला सांगितलं, बाबा जे काही घडलं होतं तुम्ही असं निमाला होता, तेवढे सगळ्या भानगडी काय झाल्या ते सविस्तर आतापर्यंत इथपर्यंत सगळं आपल्या पतीला तिने समजून सांगितलं. मग त्या दोघाही पती पत्नीनं श्री दत्तात्रय प्रभूला त्या ठिकाणी संगमाच्या ठिकाणी नमस्कार केला.
चरणावरी माता ठेवून स्तोत्र करती दोघे जण, पाहती लोक सकळीक जण महानंद प्रवर्तला.
माता त्या सद्गुरूच्या चरणावर नतमस्तक होऊन दोघांनी स्तोत्र गायनानं सद्गुरूची स्तुती स्तवन त्या ठिकाणी केलं आणि जे काही बगे लोक होते त्या नगरीतले ते सर्व आनंदानं पाहू लागले.
म्हणते पापरूपी आपण पाप केले दारुण, पापा पासाचे अनुसंधान जन्म झाला स्वामिया.
माता म्हणले आपलं पूर्वीचं काही फार पाप होतं देवा म्हणले, पती पती म्हणू लागले एकूण, आणि त्या पापामुळे दुसऱ्यानं म्हणले आपला जन्म मिळाला नाही, दुसऱ्यांदा जन्म आपल्याला मिळाला असं ते बरोबर बोलू लागले.
दुर्बुद्धीने पापी वर्तलो, पाप सागरी बुडालो, तुझे स्मरण विसरलो त्रिमूर्ती जगद्गुरु.
आता आमच्या काहीतरी भूत जन्माचं आणि दुर्बुद्धी करून दुष्टबुद्धीनं आमच्याकडून काही पाप घडलं देवा म्हणले, म्हणून तुमचं स्मरण विसरलो, म्हणून हा भोग पावलो, म्हणून अशा प्रकारानं ते स्तुती त्या सद्गुरूची ते करू लागले.
समस्त जीव मात्र असे रक्षिता शंकर तुझी होशे, ख्याती तुझी त्रिभुवनासे शरणांगता रक्षिका.
सर्व जीवाचा जीव मात्राचा रक्षण करता तूच आहेस म्हणले, तूच महादेव परात्पर परमेश्वर आहे, सर्व देवाला सर्व जीवाला रक्षण करणारा देवा, अशी तुझी प्रख्यात ख्याती आहे. अशा प्रकारचं स्तवन त्या ठिकाणी करू लागले.
त्राही त्राही जगद्गुरु विश्वमूर्ती परात्परू, ब्रह्मा विष्णू महेश्वरो सचिदानंद स्वरूपा.
त्राहे त्राहे जगद्गुरु ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचं स्वरूप असलेला एकमेव श्री दत्तात्रय प्रभू तुम्ही म्हणले आता आम्हाला तारा, आमचा उद्धार करा, आम्ही तुम्हाला शरणागत आहोत. अशा प्रकारचे ते ब्राह्मण पती पत्नी त्या ठिकाणी देवाला स्तुती करू लागले.
त्राही त्राही विश्वकर्ता त्राही त्राही जगद्भरता, कृपा सागरा गुरुनाथा भक्तजन वरप्रदा.
हा त्रासलो त्रासलो देवा म्हणले, हे जगत करता जगत प्रभू, हे कृपा सागर, आम्ही फार त्रासलो, आता तुला शरण आलो, कृपा करा, अशा प्रकाराची विनंती देवाला करू लागले.
जय जय गुरुमूर्ती जटा जुटा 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 पशुपती अवतारलाशी तू क्षिते मनुष्य दे धरोनिया.
त्या ठिकाणी मग अशी विनंती स्तोत्रामध्ये, हे जय जय आजी जटा जटाधारी श्री गुरु दत्तात्रय मूर्ती, हे शिवशंकर महादेव स्वरूप असणाऱ्या दत्तात्रय प्रभू, तुम्हाला आमचा नमस्कार आहे, अशा प्रकारची स्तुती स्तोत्र त्या ठिकाणी गाऊ लागले.
त्राही त्राही पिनाक पाणी त्राही देवा तू शिरोमणी भक्तजना पाळोने रक्षितोषी निरंतरी.
त्रासलो त्रासलो देवा आम्हाला आता तू पाव पावले, तू सर्व भक्ताला पावणाऱ्या हे पिनाक पाणी महादेवा, तूच सर्वाचा काय सर्व तारता दुःख दुःख दूर करता आहेस प्रभू, अशा प्रकाराची विनंती करू लागले.
सर्वाभूते तुझे वससे नमन तुझे चरणाशी मजैसा आगमलासे मातु माता रूपी वर्तते.
आता त्या ठिकाणी देवा म्हणले सर्वाभूती तुमचं रूप भरून उरलं आहे, सर्वातीत भरून उरलेलं तुमचं स्वरूप आहे, म्हणून माझ्यासाठी देवा श्रमलास कष्टलास म्हणले देवा माझ्यासाठी धावत आलास, अशा प्रकाराचं पश्चाताप पाहून ते त्या ठिकाणी आनंदित होऊन हे त्या ठिकाणी पती पत्नी देवाची स्तुती करू लागले.
विश्वकरणे तुझे करशे हेळा मात्रे सृष्टी रचिशे मजैसा गमलासे ज्ञानरूपे वर्तते.
आता त्या ठिकाणी सर्व विश्वाची सृष्टी तूच करतोस म्हणले, निमित्त मात्र सगळं आहे म्हणले, एका इच्छेनं सगळ्या काय करतोस तू म्हणले देवा, अशा प्रकाराची स्तुती आज या ठिकाणी करू लागले.
त्रिभुवने तुझे करणे माता ठेविला तुझे चरणी निश्चय केला माझे मने पुनरपी जन्म नव्हे आता.
त्रिभुवनात तुझी कृती आहे म्हणजे तूच माझा जगत जननी माय बाप तूच आहेस म्हणजे आता तुझ्या चरणावर माता ठेवलो, आता पुनरुपी जन्म आमचा न व्हावा हे असे देवा आम्हाला घडो तुमची सेवा म्हणजे आता मोक्षपद देवा म्हणजे आता नको जन्म हे नको या संसार, अशा प्रकारानं ते त्रासून पश्चाताप पाहून ते पती पत्नी देवाला विनंती करू लागले.
तुझे नायके एखादा जरी कोपशी त्वरित तयावरी माझे मनी येणे परी अलंकर अलंक आकल रूप दिसतसी.
ज्या ठिकाणी देवा तुझे काही म्हणजे ज्या काही भक्ताला तुझ्या काही ना आ
आकलंक रूप आकलंक रूप दिसतो.
म्हणजे का कमी अकल बुद्धी असलेली समजा
नाही नाही आकलंक अकलंक म्हणजे कलंक नसलेला, कलंक नसलेले.
हम्म पूर्ण
तुझे नायके एखादा जरी तुझे ना ज्यानं कोणी ऐकना गेला को हा कोपशी त्वरित तयावरी
हम्म हो तेच म्हणालो. हो तुझ्या अकल म्हणजे तुझं कोणी एखाद्या ऐकना गेला, तुझं ज्ञान आहे देवाची तू देवाला आहे, तुमचं जरी वचन कोणी ऐकना गेला तरी त्याच्यावर तू कोपशील म्हणले.
माझे मनी येणे परी अकलंक रूप दिसत असे.
पण मया मनामध्ये तू कोपणारा नवस, असं त्या ठिकाणी म्हणू लागले. काही जण म्हणतात की देवा म्हणले तुम्ही काही ऐकना गेलं तुमच्या विरोध जर ते तुमच्या वचनानुसार राहण्या गेलं तर तुम्ही कोपता, परंतु मला तर तुम्ही निष्कलंक दिसता माझ्या मनाला या ठिकाणी, असं ते त्या ठिकाणी विनंती करू लागले.
क्रोध नाही तुझे मने आनंद मूर्ती तुझी सगुणे भक्तजना ते करी रक्षणे कृपा सागरा स्वामिया.
माझा तू या ठिकाणी क्रोध नाही देवा म्हणले, तू कोपणारा नाहीस म्हणले, तू भक्ताचा उद्धार करणारा आणि या जीवाचा सखा मायबाप बंधू गणगोत सखा सोयरा तूच आहेस, तू कोपणारा नवस असं मला दिसते. अशा प्रकाराने ते स्तुती करू लागले.
जीव मात्रा कृपा करशे शरणांगा ते रक्षिशी ये पर सोके देशे चतुर्विध पुरुषार्थ.
सर्व जीव मात्राला सुख देणारा आणि या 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 लोकात आणि परलोकातही तू सुखी देणारा आणि जीव मात्रावर दया करून तू मोक्ष देणारा तूच आहेस, असं त्या ठिकाणी स्तुती करू लागले.
तुझे कारुण्य सागरू चिन्मात्राचा आगरू श्री नरसिंह सरस्वती गुरु क्षमा करणे स्वामिया.
तुझे हा संसार सागर आहे, हे तरुण नेण्याचा तारू जर कोण असेल तर तुम्हीच आहात देवा म्हणजे, म्हणून कृपा करा आमच्यावर नरसिंह सरस्वती देवा दत्तात्रय गुरु महाराज, अशा प्रकारची स्तुती करू लागले.
ऐसे नाना परिसे स्तोत्र केले श्री गुरुचे श्री गुरुमूर्ती संतोषे आश्वासिती ते.
माझा या ठिकाणी नाना परी त्याचा जीव जाऊन जीव वापस आलेलं होतं. त्या सर्व काही गोष्टी तिथं आघटित अशक्य शक्य झालं होतं. त्या सर्व गोष्टींना हा त्या ठिकाणी नवलाव केला होता आणि मग त्या ठिकाणी हे सर्व जोडपं अगोदरच भाविक होते आणि मग त्या ठिकाणी नाना प्रकारच्या स्तुती स्तोत्र गायन केला. सद्गुरू संतोष होऊन त्याला काय म्हणतात,
अष्टपुत्र पूर्ण आयुष्ये हो का श्रीमंत अतिहर्षे गेले तुमचे सर्व दोषे देहांती मुक्ती तुम्हाशी.
आता आता भिवू नका म्हणजे भिण्याचं काय कारण नाही, तुमचे सर्व दोष होते ते नाश नाश झाले, सर्व दोष निघून गेले. अष्टपुत्र सौभाग्यवती व्हाल आणि म्हणजे पुत्र पुत्री होऊन सुखाने संसार करताल, पूर्ण आयुष्य शत आयुष्य पूर्ण पुत्र पुत्री होतील तुम्हाला.
पूर्ण आयुष्य पुत्र पुत्र होते.
असा सद्गुरूंना त्या ठिकाणी अमृततुल्य आशीर्वाद यांच्या मनी जी इच्छा होती ते आशीर्वाद यायला दिला.
चतुर्वेद पुरुषार्थ लभ्य झाले तुम्ही सत्य सांडून या संधे त्वरित सुखे असो म्हणती.
चारही पुरुषार्थ तुम्हाला लाभ झाला म्हणजे धर्म अर्थ काम मोक्ष ह्या चारही पुरुषार्था लाभ तुम्हाला भेटलेला आहे. मग आता या ठिकाणी सुखी संसारामध्ये राहा आणि नामस्मरणामध्ये राहा, अशा प्रकारचा सद्गुरूने त्याला आशीर्वाद दिला.
इतुके होता अवसरे मिळाल्या होत्या नगर नारी जय जयकारा परंपारे प्रवर्तला ते.
हा हा म्हणता हे चमत्कारिक वार्ता झाली, प्रेताला संजीव केलं सद्गुरूंना, मारून आलेल्या एका पत्नीचं पतीचं प्रेत उठवलं, हे सगळी वार्ता नगरीत गेली. हा म्हणता नर नारी त्या ठिकाणी बहुतांश जमलेले होते. सर्वांना एकदाच त्या ठिकाणी सद्गुरूच्या नावाचा जयघोष केला.
नमन करते सकळ हे जन स्तोत्र करते गायन करिता ते निरांजन जय जयकारक प्रवर्तला.
हो, सर्व काही ठिकाणी गायन करू लागले. निरंजन म्हणजे आरत्या लावून त्या ठिकाणी ओवाळू लागले देवाला आणि जय जयकार करू लागले.
त्यामध्ये विप्र एक होता धूर्त कुबुद्धिक, त्याचे ग्रह होते नरके म्हणून पुशे श्री गुरुशी. त्याचे नर होता कोण?
त्याच्यामध्ये एक न एक ब्राह्मण होता, त्याच्यामध्ये कुबुद्धी होता, धूर्त होता. मग ते सद्गुरूला पुसू लागला. काय पुसू लागला ते आता ऐका म्हणजे.
विप्र म्हणे श्री गुरुशे विनंती स्वामी परियेशी, संशय आमच्या मनासे होतसे स्वामिया.
मला त्या ठिकाणी कुबुद्धीने ते विप्र पुसू लागला. देवा म्हणजे आमच्या मनामध्ये एक संशय आहे, त्या संशयाचं निवारण करा म्हणून त्या विप्रानं त्या ठिकाणी प्रश्न केला.
वेदशास्त्र पुराण बोलता ती सनातन, ब्रह्मलिखित सत्य जाण म्हणून वाक्य निरंतर.
देवा म्हणजे वेदशास्त्र पुराणामध्ये सांगितलेलं आहे, शास्त्र वेदामध्ये पुराणामध्ये असा पुरावा आहे की जे काय ब्रह्मलिखित आहे ते टळत नाही, ते सत्य आहे. तर हे आम्हाला एक या गोष्टीचा संशय आहे म्हणून ते विचारू लागले.
घडला नाही अपमृत्यू यासे दिवा मरण सुखांतरीशी, त्याचा आला प्राण कैसे ब्रह्मलिखित सत्य की मिथ्या.
देवा म्हणजे याचा मृत्यू घडला नाही, घडलाय तर म्हणजे ब्रह्मलिखित होतं की सत्य होतं की असत्य होतं म्हणलं, याला कसं आहे हे काय सांगा म्हणजे. आता हे प्रेत झालं, आत्मा याचा गेला होता, याला दहन करायचं होतं, परंतु पुन्हा याला अं सजीव झाला, मग याच्याविषयी ते सांगा म्हणून विचारू लागले.
न कळे याचा अभिप्राया निरूपावे श्री गुरुराया. श्री गुरु म्हणते असोनी आतया मूर्ख ब्राह्मणाशी.
मग याचा काय आम्हाला कळालं नाही म्हणजे याचा अभिप्राय काय आहे ते कृपा करून सांगा म्हणजे. मग त्या ठिकाणी सद्गुरू हसून त्याला काय म्हणू लागले,
श्री गुरु म्हणते ब्राह्मणासे सांगेन तुझ विस्तारेशी, पुढे जन्म होय त्यासे कचिते परियेसा.
तर तुला सर्व विस्तारपूर्वक सांगतो ऐक म्हणले, पुढे जन्म होईल म्हणले त्याचा. मग आता त्याच्याविषयी पुसलेल्या प्रश्नाच्या विषयी उत्तर सद्गुरू त्याला देऊ लागले.
आम्ही तया ब्रह्मया पाशे मागून घेतले कारणेशे, पुढील जन्मात परियेशे वर्षे तीस संख्याती.
आता आम्ही म्हणले त्याला मागून घेतलं म्हणले, त्याचा मृत्यू होता अटळ बाबा म्हणले, खरा आहे म्हणले, ब्रह्मलिखित खोटं होत नाही, परंतु पुढच्या जन्मी हे तीस वर्षानंतर बनून जाईल म्हणले. पुढच्या जन्मात याचे जे शंभर वर्ष आयुष्य होतं त्याच्यातलं तीस तीस वर्ष आम्ही याला मागून घेतलं म्हणून.
त्याच्यात तीस तीस घेतलं का? भक्तजन रक्षावयासे मागिले आम्ही ब्राह्म ब्रह्मयापासे, म्हणून सांगती विस्तारेशे तया विप्र वर्गापुढी.
आणि भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि महासती असणारी पतिव्रता आणि तिचा असणारा दृढ विश्वास सद्गुरूवर, त्या भक्ताला दुःख होऊ नये, त्या भक्तीला तिची जी इच्छा आहे ते फल तिची सुक्ती प्राप्त व्हावं या हेतूतून याचं पुढच्या जन्माचं आयुष्य मागून आम्ही आता दिलेलं आहे. आणि भक्ताच्या रक्षणासाठी आणि भक्ताच्या संतोषासाठी आम्ही ब्रह्मदेवाकडून मागून घेतलो म्हणे.
तटस्थ झाले सकळ हे जन सा साष्टांग करीती नमन, गेले आपुलाले स्थाना ख्याती झाली चौसृष्टी.
मग त्या ठिकाणी सर्व काही तटस्थ झाले, उत्तर ऐकलं. मग आपापल्या स्थाना स्थानाला गेले. सर्वाला वाटलं हे नवल वाटलं या गोष्टीचा. त्या ठिकाणी कोणाला काही कोणी एक शब्द कोणाला फुटला नाही. सत्य गोष्ट समजायला अनुभवाला आली, समाधान झाले आणि आपापल्या स्थानाला गेले.
अपार द्रव्ये वेचून करती ते ते आराधना. सूर्य गेला अस्तमान आले श्री गुरु मठाशी.
हो, त्या ठिकाणी मग सर्व जणांना एकत्र अपार धर धनद्रव्य जमा करून अन्नदान नाम स्मरण त्या ठिकाणी केलं. अशामध्ये सर्व सूर्यास्तमानाला गेला.
स्त्री पुरुष नमस्कार करिता ती वारंवार. पूजा सामुग्री उपचार आरती करती श्री गुरुशी.
त्या ठिकाणी स्त्री पुरुषांना पूजा केली. पूजा करून आरती करून वारंवार त्या ठिकाणी नमस्कार करू लागले. अशा प्रकाराने त्या ठिकाणी आनंद जयघोष झाला.
सिद्ध म्हणे नामधारका पुढे झाले अपूर्व एका. कथा असे अति विशेषा सांगेन एका एकचिते.
आता त्या ठिकाणी आता सिद्धस्वामी नामधारकाला म्हणू लागले, अशीच एक अपूर्व कथा पुढच्या अध्यायामध्ये सांगेल मुले तुला. अशीच एक आता जशी या विप्राची झाली की हा विप्र मृत्यू पाहून सुद्धा पुन्हा सद्गुरूंनी त्याला जिवंत केलं, जीवदान दिलं आणि त्या सती निघालेल्या पुरुष सहगमनाला जाऊ लागल्या ब्राह्मण स्त्रियेला सौभाग्य प्राप्त होऊन आशीर्वाद दिला आणि ते सत्य करून दाखविलं. अशा प्रकारची नवलाईची कथा पुढे मी तुला मी सांगेल म्हणून.
म्हणून हे सरस्वती गंगाधरे सांगे श्री गुरु चरित्र विस्तार. एकता होय मनोहर सकळ अभिष्ट पाविजे.
हो, हे जे कथा श्रवण करतील कोणी आणि मनोभावाने याचं जर श्रवण केलं तर जे काही मनातल्या इच्छा असेल ते पूर्ण होतील म्हणून.
इथे श्री गुरु चरित्रामृते ब्रह्मकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे मृत विप्र संजीवन नाम द्वित्रिशताध्याय गोळा गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळ गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
ती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. देव जय देव सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार परावून माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
आनंद सर्वाचे सारे आकार निराकार परावून परे मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा गेला कारे जय देव जय देव जय. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
करविता ब्रह्म माईक सगळ मिथ्या प्रपंच जैसे गजेळ संसार भ्रांतीचे बुड आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
माईक सगळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे बुड आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
आत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त
गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
ओम देव दत्तानंद आनंद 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 दत्ता दत्ता देव दत्ता.